जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ. अक्षय कुमारच्या राऊडी राठोड सिनेमातला हा डायलॉग जरांगे पाटलांवर अगदी फिट्ट बसतोय, कारण त्यांनी 7 महिन्यांपासून उभारलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला मोठं यश आलंय. काल सरकारनं जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्यानुसार आज पहाटे GR घेऊन दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा जरांगे पाटलांकडे आले होते. त्यामुळे मराठा समाजाला मोठं यश मिळाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 10च्या सुमारास मुंबईतील वाशी इथं दाखल झाले आणि त्यांच्या उपस्थितीत पेढा खाऊन मनोज जरांगे पाटलांनी त्यांचं उपोषण सोडलं. वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज ही एक मोठी विजयी सभा पार पडली. त्या सभेच्या स्टेजवर चक्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती लक्षणीय ठरली, कारण पहिल्यांदाच असा कोणता नेता मराठ्यांच्या ऑफिशियल सभेच्या स्टेजवर दिसला. दरम्यान पहाटे पत्रकारांशी बोलताना जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांबद्दल एक वक्तव्य केलं होतं, ते असं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चांगलं काम केलंय, त्यांनी दिलेला शब्द पाळलाय, आमच्या मागण्या मान्य करण्यात आल्यात आणि आता त्यामुळं आता आमचा विरोध संपलाय. मनोज जरांगे पाटलांच्या विधानामुळं आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्यात. म्हणजे आता झालंय काय, तर मराठा चेहरा आणि दिलेला शब्द पाळला म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चर्चेच्या केंद्रस्थानी आले. म्हणजे मराठा आरक्षण खेचून आणलं म्हणून जेवढं जरांगे पाटलांचं कौतुक होतंय तेवढंच मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंही कौतुक केलं जातंय. त्यामुळे मराठा समाजात त्यांच्याप्रती एक सॉफ्ट कॉर्नर तयार झालाय आणि त्याचा फटका उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या लोकांमधील सिंपतीला बसलेला पाहायला मिळतोय. पण आता हीच परिस्थिती राहिली तर येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा नेमकी कशी राहणार, एकनाथ शिंदे यांच्या भावी वाटचालीसाठी ही गोष्ट किती महत्त्वाची आहे याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, आज वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जरांगे पाटलांची विजयी गुलाल सभा पार पडली. त्या सभेला मुख्यमंत्र्यांसोबत दीपक केसरकर, भाजपचे मंगलप्रभात लोढा आणि गिरीश महाजन देखील उपस्थित होते. पण सभेदरम्यान जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं तोंड भरून कौतुक केलं. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला असं ते म्हणाले. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल अनेक गौरव उद्गार काढले. तसंच आपलं सरकार मतासाठी नाही तर हितासाठी काम करतं, आम्ही जे बोललो ते करून दाखवलं असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तसंच मागण्या मान्य केलेला मराठा आरक्षणाचा GR सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या हाती सोपवलाय. आता त्यानंतर जरांगे प्लस एकनाथ शिंदे असं नवं राजकीय समीकरण राज्यात फेर धरू लागले का अशा चर्चांना उधाण आलंय. आता इकट्ठा मराठा समाज जरांगे पाटलांच्या मागे उभा आहे आणि नेमकी हीच गोष्ट हेरून एकनाथ शिंदे यांनी मराठा सेंट्रिक राजकारणाला हात घातलाय असं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जातंय.
आता याचा एकनाथ शिंदे यांना दुहेरी फायदा होईल असंही अनेकांचं मत आहे. एकतर मराठा समाजाची ताकद त्यांच्या मागे उभी राहील आणि दुसरं म्हणजे शब्द पाळणारा मुख्यमंत्री अशी त्यांची छबी महाराष्ट्रात तयार होईल. दुसरं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडून जो गद्दारीचा शिक्का एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदार खासदारांवर लावला जात होता त्या गद्दारीच्या इमेजला सुद्धा आता तडा जाईल असं बोललं जात आहे. कारण आता मराठा आरक्षणाचं क्रेडिट जितकं मनोज जरांगे पाटलांना मिळालंय तितकंच ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा दिलं जातंय. त्यात मुख्यमंत्री हे स्वतः मराठा समाजाचा चेहरा आहेत आणि हा त्यांच्यासाठी येत्या लोकसभा निवडणुकीत प्लस पॉईंट ठरू शकतो असं जाणकारांना वाटतं. आणखी एक लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 24 ऑक्टोबर 2023 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईन अशी जाहीर शपथ घेतली होती. त्याआधी जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी जाऊन एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांना ज्यूस पाजून त्यांचं उपोषण स्थगित केलं होतं. तेव्हापासून जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कसलीही टीका केली नव्हती. पण दुसऱ्या बाजूला अंतरवली सराटीतील लाठी हल्ल्यापासून देवेंद्र फडणवीस आणि ओबीसी विरुद्ध मराठा या वादात उडी घेतल्यामुळं अजित पवार हे दोघे जण मात्र सातत्यानं जरांगे पाटलांच्या निशाण्यावर होते. वेळोवेळी त्यांच्यावर जरांगे पाटलांनी कडाडून टीका सुद्धा केली. त्या तुलनेत मात्र एकनाथ शिंदे हे त्यांचे सॉफ्ट टार्गेट राहिले. दरम्यान कधी काळी मराठा आरक्षणाच्या आंदोलनामागं शरद पवारांचा अदृश्य हात होता की काय अशा वावड्या उठत होत्या आणि त्यात जरांगे पाटील हे सरकारविरोधी बोलताना सातत्यानं देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यावरच टीका करत असल्यामुळं आंदोलनाचा अप्रत्यक्ष फायदा शरद पवारांना मिळत होता असं बोललं जात होतं. पण आता एकनाथ शिंदे यांनी या सर्व चर्चांना ब्रेक दिलाय आणि त्यामुळं आरक्षणाचा GR काढून ते तमाम मराठा समाजाचं मन जिंकण्यात यशस्वी ठरलेत. दरम्यान आता आरक्षणाचा हा निर्णय स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाच होता की आगामी लोकसभेच्या धर्तीवर मराठा समाजाचं समर्थन मिळवण्यासाठी भाजपनं एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा मास्टर स्ट्रोक मारलाय, हा संशोधनाचा विषय आहे. पण जर एकनाथ शिंदे यांनी लीड घेऊन हा निर्णय घेतला असेल तर महायुतीत एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर वाढेल आणि ते जागा वाटपात अजित पवार व फडणवीसांना शह देण्याचा प्रयत्न करतील असं बोललं जातंय. पण जर यात भाजपचाच हात असेल तर एकूणच महायुतीसाठी हा निर्णय लोकसभा निवडणुकीत महत्त्वाचा ठरू शकतो. पण भाजपनं अजितदादांना सोडून एकनाथ शिंदे यांनाच का फ्रंटलाईन केलं असा सवाल इथं उपस्थित होतोय. कारण तसं पाहिलं तर अजितदादा सुद्धा महायुती सरकारमध्ये मराठा समाजाचा प्रभावी चेहरा आहे. पण कदाचित त्यांची जरांगे पाटलांशी सुरू असलेली रायव्हलरी आणि अजितदादांवरची विश्वासार्हता हे दोन मुद्दे लक्षात घेता भाजपकडून एकनाथ शिंदे यांना मराठा आरक्षण प्रकरणी फ्रंटलाईन करण्यात आलं असावं असं राजकीय जाणकार सांगतात. कारण कालच मागण्या मान्य झाल्या नाहीत आणि जरांगे पाटलांना आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करावं लागलं तर अजितदादा गटाचे आमदार निलेश लंके आणि सुनील अण्णा शेळके हे त्या आंदोलनात सामील होतील अशी न्यूज आली होती. तसंच आता आणखी खोलवर जाऊन त्या विषयाकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की आज मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात असा उल्लेख केला की याआधी मराठवाडा विदर्भात कुणबी नोंदी मिळत नव्हत्या, पण आता लाखोंच्या संख्येनं तिथं नोंदी मिळू लागल्यात आणि हे आमच्या सरकारनं नेमलेल्या शिंदे समितीचं यश आहे. याचा अर्थ आता मराठवाडा आणि विदर्भातील शिंदेचे नेते या गोष्टींचं मायलेज उठवतील आणि तिथं शिंदेच्या शिवसेनेची ताकद आणखी वाढवतील. त्यामुळे काय होईल तर ठाकरेंच्या सिंपतीला तिथं मोठा फटका बसेल आणि ही गोष्ट एकनाथ शिंदेच्या तिथं पथ्यावर पडू शकते असं म्हटलं जातंय. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं एकनाथ शिंदे यांनी हा मोठा मास्टर स्ट्रोक मारल्याचं सांगितलं जातंय. अर्थात या निर्णयामुळं येत्या काळात खासदारकीसाठी उभ्या राहणाऱ्या शिंदे गटातील मराठा उमेदवारांची विदर्भ मराठवाड्यात ताकद वाढणार आहे. कारण ठाकरेंच्या सिंपतीला ब्रेक करताना मराठा नेता म्हणून तिथं एकनाथ शिंदेची पॉवर जास्त वरचढ ठरणार आहे. अर्थात या निर्णयानंतर पवार आणि ठाकरे यांना मराठा विदर्भात विशेष फटका बसणार आहे हे निश्चित आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्यात जी जवळीक वाढली आहे त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलू शकते का? आजच्या निर्णयामुळं एकनाथ शिंदे यांची महायुतीत पॉवर वाढणार का? मराठा समाज एकनाथ शिंदे यांच्या मागे उभा राहिलाय का? एकनाथ शिंदेंचा हा टेक उद्धव ठाकरे आणि एकूणच त्यांच्या विरोधकांना किती जड जाऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.